रामकृष्ण हरी मंडळी, तर सुप्रभात. आणि आज आम्ही आलोय, आमच्या सप्त्याची घटस्थापना होणार आहे. तुम्ही बघत असाल मी धावत आलेलो, पण मी लेट नाही झालोय, मी आधी आलोय. तर कोलटकर बाबा आमचे, कोलटकर महाराज, तर ते सुद्धा आले आता आणि सगळी मंडळी पण आली, आमची ग्रामस्थ मंडळी. तर आता घटस्थापना होणार आहे आणि गोकुळ, तुम्ही आमच्या गोपाळ कृष्णाची मूर्ती बघितला असाल, किती सुंदर आणि छान आहे. तर चला आता आपण करूया घटस्थापनेला सुरुवात.
अथ श्री विष्णु सहस्रनाम स्तोत्रं यस्य स्मरणमात्रेण संसारबन्धनात् विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे नमः समर्पितानां महादेव आया वैशम्पायन श्रुत्वा लवणशेषेण पवित्रसूर्यः लोके किं वाप्यकं परायणं स्तुवन्तः प्राप्नुवन् शुभं को धर्मस्य धर्माणां भवतः किं जपन्त जन्तु स्वापन्धनात्। भीष्मवाच जगद्भौं देवदेवमन्तं पुरुषोत्तमं स्वनाम सूर्यपुरुषो सतुरचितः तमेव चान्तं पुरुषमव्ययं ध्यायन्तु यजमानस्तमेव च अनादेनितनिविष्ट सर्वमहेश्वरं लोकाध्यक्षं श्रोतुर्धर्मकार्तिको भवेत्। ब्रह्मण्यं सर्वधर्मान् लोकानां कीर्तिवर्धनं लोकनाथम् अद्भुत सर्वभूतो भवं एष विष्णुधर्मान् धर्मदिगमतः यद्भक्त्या पुण्यकाक्ष सर्वं सदा परमं व्योमते परमविप्रतः परमे मद्ब्रह्म परमपरायणं पवित्राणां पवित्रमयी मङ्गलानां च मङ्गलं दैवतं देवतो पिता पिता सर्वाणि भूतानि भवताधिकागमि यस्मिन् प्रलयान्ति प्रलयोक्षे तस्य लोकप्रधानस्य जगन्नाथ भूपते विष्णोना श्रीपापभयं यानि नामानि यौनानि विख्यातमात्मनः ऋषिपरितानि तानि वाक्यानि। हरिः ॐ विश्वं विष्णु षट्कार भूत भूत प्रभुः भूत भूतभावो भूतात्मा भूतभावना भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागतिः।
वासुदेवाय।
भगवते वासुदेवाय।
ॐ नमो भगवते वासुदेवाय।
ॐ नमो भगवते वासुदेवाय।
ॐ नमो भगवते वासुदेवाय।
ॐ
देवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय।
ॐ
ॐ नमो भगवते वासुदेवाय। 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 वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
बोला पुंडलिक.
श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत तुकाराम
मेरे मेरे द्या.
हरे राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे, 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 राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे.
हरी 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 बोला.
ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, राधाकृष्ण भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
ओम षडगुण ऐश्वर्य संपन्न भाग्यवंत हवा रमणकांता श्री विठ्ठला. आज आम्ही हा uttambar ग्रामस्थ मंडळींनी आज हा सात दिवसाचा नामयज्ञ नाम सप्ताह चालू केलेला आहे. ही सेवा आमची परिपूर्ण पार पडो. आम्हाला सर्वांना भक्ती दे, आनंद दे, पूजा दे. आमच्याकडून हा जो हा अखंड हा नामयज्ञ चालू होणार सर्वांना शक्ती, आरोग्य, धनसंपत्ती प्राप्त हो. ते सर्व मंडळी सुखी राहो. हा असाच हा कार्यक्रम आमच्याकडून सतत तुम्ही करून घ्या, ही तुमच्याकडे प्रार्थना आहे. बोला.
रामकृष्ण हरी मंडळी, तर तुम्ही बघितलं असाल आमची घटस्थापना किती छान प्रकारे पार पडली आहे. आणि आता होत आहे सकाळची काकडा आरती. तर आता काकडा आरतीसाठी सगळेजण चालले आहेत, तर आपण काकडा आरती आता अटेंड करूया. आणि तुम्ही बघितलं असाल मी खूप म्हणजे खूप वर्षानंतर, जवळजवळ दहा ते बारा वर्षानंतर आज मी आमची जी घटस्थापना आहे ती मी बघितली आहे. खूप सुंदर, खूप छान प्रकारे होते आणि खूप सकाळचं वातावरण शांत आणि रम्य आहे एकदम. त्याच्यामुळे तर ती जी घटस्थापना आहे, सकाळची जी काकडा आरती ती तर अजून सुंदर अविश्वसनीय अशी होते. तर मी सगळ्यांना नक्कीच सांगेन की कधी तुमच्या जर कधी तुमच्याकडे असा काही कार्यक्रम होत असेल तर नक्की अटेंड करा. बघा सकाळची काय गारगार हवा सुद्धा सुटली आहे, तर एकदम नेक्स्ट लेवल एक्सपिरियन्स आहे.
हा एक्सपिरियन्स आहे ना घेण्यासाठी मला वाटतं मी दरवर्षी येणार आहे आता. तर चला आपण आता काकडा आरतीला जाऊया. तर चला बोला रामकृष्ण हरी.
तर तर मंडळी आता आम्ही आलो खंडोबाच्या मंदिरामध्ये. राधाकृष्ण महिला मंडळ uttambar यांनी आहे ना राधाकृष्ण म्हणजे राधासाठी त्यांनी गंथन केलं आहे. तर ते गंथन खंडोबाच्या मंदिरामधून आम्ही घेऊन जाणार होता राधाकृष्ण मंदिरामध्ये. तर बघू शकतो पाठीमागे सगळे महिला मंडळ आणि आपली आपली ग्रामस्थ मंडळी सुद्धा आले. तर चला आता इथून गंथन घेऊन जायचं आपल्याला राधाकृष्ण मंदिरामध्ये. रामकृष्ण हरी. तर मित्रांनो काकडा आरती संपली आहे आणि पुढचे कार्यक्रम आहेत ते आपल्याला दादा सांगेल आणि कार्यक्रम कसे झालेत तो पण दादा सांगेल आणि पुढचे कार्यक्रम कसे होणार ते पण दादा सांगेल.
रामकृष्ण हरी. आता सकाळीचे जे का- काकाचे कार्यक्रम होते ते ते छान झाले. ध्वजारोहण झाला, म- महिलांनी सोन्याचा देवाला गणपती दिला, ते पण आणून झाला. आता आठ वाजता अं, ज्ञानेश्वरी पारायण होईल. त्याच्यानंतर नऊ वाजता पाल श्रीची पालखी मिरवणूक होईल. जय हरी.
जय हरी. तर बघितलं कार्यक्रम खूप छान प्रकारे पार पडतात. गोपाल कृष्ण आपल्या पाठीशी आहेत, श्री radharani आपल्या पाठीशी आहेत. तर असेच कार्यक्रम पुढचे आठ दिवस चालणार आहेत. तर डेली व्हिडिओ तुम्ही बघतच राहाल. तर चला अशी कृपा माझ्यावर आणि माझ्या सर्व फॅमिलीवर, तुमच्यावर आणि तुमच्या सर्व फॅमिलीवर अशीच कृपा राहू दे. तर बोला जय हरी, राधे राधे.
रामकृष्ण हरी.
A few minutes later.
रामकृष्ण हरी मंडळी. तर चला मित्रांनो, आता जातोय आम्ही पालखी सोहळा. तर पालखी सोहळा अटेंड करण्यासाठी जातोय मी आणि माझ्यासोबत माझी लेक प्रीती भावेश पाटील. तर चला आता जातोय आम्ही. आम्ही आम्ही हा दिंडी सोहळा अनुभवणार आहोत आणि तुम्हाला पण अनुभव देणार आहोत. तर चला तुमच्यासोबत आम्ही सुद्धा हा दिंडी सोहळा अनुभवतो. तर चला बोला रामकृष्ण हरी.
ए नाचेंगे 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 नाच. किती सांगो मी सांगो कोणाला, किती सांगो मी सांगो, आज आनंदी आनंद झाला.
राधे राधे. तर तुम्ही बघितलं असाल आमचा पालखी सोहळा पार पाडलाय, मस्त, खूप छान, खूप सुंदर, खूप आनंदमय वातावरणात वाढलाय. आणि पाऊस आला त्याच्यात डबल टिबल आम्ही धमाल केली आहे, खूप जास्तच मजा केली आहे. तुम्हाला बोललो ना मी दोन तीन तीन वर्षांनंतर आता अटेंड करतोय पालखी सोहळा, कारण दोन ते तीन वर्ष काम होते त्याच्यामुळे मला यायला भेटलाय नाही. आणि ह्या वर्षी जो आनंद घेणार आहे मी तो तुम्हाला पण देणार आहे. त्यासोबतच आजचा पालखी सोहळा खूप छान झालाय. काल आम्ही लावलेले झेंडे सुद्धा बघू शकता, काय एकदम मजेत थाटात उभे आहेत. तर अशीच आम्ही थाटात मजा करणार आहोत. तर चला, शब्द नाही आहेत, परत संध्याकाळी प्रवचनला यायचं, रात्री कीर्तन आहे. तर मित्रांनो मला वाटतंय की मी ही व्हिडिओ इथेच संपवणार आहे. बहुतेकांशी खूप मोठी झाली व्हिडिओ, संध्याकाळची व्हिडिओ वेगळी येईल. तर मी बघेन, प्रयत्न करीन की व्हिडिओमध्ये छोटा छोटा कट करून ती पण मला जॉईन करता यावी. तर असू दे, बोला राधे राधे, रामकृष्ण हरी. चला मंडळी.